उद्या सगळ्यांचा आवडता सण आहे की नागपंचमी. उद्या दिवसभर म्हणजे पहाटेपासून चालू होणार आहे. तर नागपंचमीची पूजा ही तर करायची आणि मानस पूजेला बसलं की हा नाग, याला भाऊ केला ना मग भाऊ कधी बहिणीला दगा देत नाही. त्यामुळे त्याला सांगायचं की तू मला मदत कर आणि तू पटकन वरती जा. नागपंचमीची कथा सांगते. कथा का सांगते ना की आपल्या ह्या चातुर्मासामध्ये सगळे सण आहे, तर ह्या सणांच्या कथा असतात आणि जेव्हा तुम्ही ती पूजा करणार आहे तेव्हा ही कथा आता मी तुम्हाला सांगितली, आता तुम्हाला कुठे वाचायची गरज नाही, तर तुम्हीच त्या पूजेसमोर ही कथा वाचल्याशिवाय पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे आतापर्यंत जेवढे सण झाले मी प्रत्येक म्हणजे वटसावित्रीला प्रत्येक सणाची, आषाढीला पण कथा सांगितली होती, तर ती कथा तुम्ही लक्षात ठेवायची. तुमच्या बाजूचीला बोलवायचं, मला कथा माहिती, आपण दोघी पूजेला बसू आणि मी तुला कथा सांगते. तर त्याच्या दोन कथा आहे. एक शेतकरी, हा नाग बघा, शेतकरी जे आहेत ना तर ते शेतकरी कधी नागाला मारत नाही, तर नाग हा त्यांचा मित्र आहे. शेतामध्ये जे उंदीर होतात ना तर ते नाग खातात. आज आपल्या बऱ्याच लोकांच्या घरामध्ये उंदीर येतात, इव्हन आमच्या पण ह्या पत्र्यावर उंदीर असतात, कारण की इथे ही जमीन शेत जमीन होती, उंदीर होते, नाग पण होते. पण आपल्याकडे आता चुकून सुद्धा एखादा जर नाग निघाला किंवा साप निघाला तर लगेच आपण मारून टाकतो, घाबरतो ना. त्याच्यामुळे उंदरांचं प्रमाण म्हणजे निसर्गाचं जे संतुलन आहे ना, निसर्गाचं संतुलन आपण बिघडवलेलं आहे. तर हा जो नाग आहे याची कथा सांगते. एक शेतकरी होता की तो शेती करत असताना त्याचं जे नांगर असतं त्या नांगराने जमिनीच्या खाली एक नागिनीने अंडी घातलेली असते, ती अंडी फुटतात त्याच्याकडनं. तेव्हा ती नागिन तिथे नसते, ती जरा बाहेर गेलेली असते. आणि जेव्हा ती बाहेरून येते ती बघते की माझे जे अंडे आहेत ते फुटले. आई आहे, तिला किती त्रास झाला असेल, तिला त्यांना दिव्यदृष्टी असते, ती बघते की हे कोणी केलं तर शेतकऱ्याने केलंय. ती शेतकऱ्याच्या घरी जाते. असं म्हणतात की नाग बदला घेतो, असं पण पिक्चरमध्ये ऐकलंय, तर ह्या गोष्टी सत्यही असतील. तर तो जी नागिन असते तर ती त्या शेतकऱ्याला, त्याच्या मुलांना आणि पत्नीला सगळ्यांना दंश करते आणि मारून टाकते की मी याच्या माझ्या कुटुंबाचा नाश याने केला, याच्या कुटुंबाचा नाश मी करेन. तिची त्या शेतकऱ्याची मुलगी दुसऱ्या गावाला लग्न होऊन गेलेली असते, तेवढी एकच राहते. ही निघते आणि आता मी तिला पण मारून टाकणार, म्हणजे याच्या वंशाचा नाश करणार. दुसरा दिवस होतो तिला त्या गावी जाता जाता आणि हे सगळं त्या मुलीला कळतं की असं असं झालंय. जेव्हा ती नागिन दारात येते, ही वाटी भरून दूध समोर ठेवते. ती नागिन प्रसन्न होते आणि ती सांगते की तुम्हाला दूध दिलं आहेस, मी तुझ्या प्रसन्न झालीये, तुला काय पाहिजे, काहीतरी वर माग. तर ती म्हणते की माझ्या वडिलांनी मुद्दाम हे सगळं केलं नव्हतं, त्यांच्याकडनं चुकून झालं होतं, तू माझ्या वडिलांना, भावाला आणि आईला जिवंत कर.
आणि ती तसा वरदान देते, ते जिवंत होता. तो दिवस होता नागपंचमीचा, म्हणून आपल्याकडे नागपंचमीच्या दिवशी वारुळात जातो आपण, लाह्यांचा प्रसाद आणि दूध घालतो. दुसरी कथा अशी जरा मोठी आहे ती कथा, की एक मोठे सेठजी असतात आणि त्यांना 7 मुलं असतात आणि त्यांच्या 7 पत्न्या असतात प्रत्येकाच्या. त्यातली सगळ्यात जी लहान असते तिला आहे ना गावी कोणी म्हणजे वडील नसतं, भाऊ नसतो, माहेरी कोणीच नसतं. मग तिला नेहमी ते दुःख असायचं की माहेरी मला कोणी नाही, काहीतरी सण येतो म्हणून घराचं सगळं लिपायचं असतं, तर त्या सगळ्या म्हणतात की आपण जंगलात जाऊ आणि जी पांढरी किंवा पिवळी माती असते ना ती माती घेऊन येऊ, म्हणून त्या जंगलात जातात आणि माती खोदायला लागतात. तर ती खोदता खोदता त्या मातीच्या इथे एक नाग निघतो. तर जी मोठी सगळ्यात असते सून ती हातातला कोयता घेते आणि त्या नागाला मारणार, तेवढ्यात ती छोटी म्हणते की मारू नको. ती त्या नागाचा जीव वाचवते आणि तो पटकन नाग एका बाजूला जाऊन बसतो. ती माफी मागते की माझ्या मोठ्या बहिणीकडनं चूक झाली, मी तुला घरी जाते आणि पटकन दूध घेऊन येते. तो नाग ह्या सगळ्यांना दंश करत नाही, हे सगळे निघून जातात. पण घरी गेले ना तिला लक्षातच राहत नाही की अरे आपण तिथे नागाला शब्द देऊन आलोय की तुला दूधच घेऊन येते. ती विसरून जाते आणि तिला दुसऱ्या दिवशी लक्षात येतं की अरे मी त्या नागाला शब्द दिला होता. आणि जसं की पिक्चरमध्ये आपण बघितलं की तो लक्षात ठेवतो सगळं, तर त्या नागाने सगळं लक्षात ठेवलेलं असतं. ती दुसऱ्या दिवशी दूध घेऊन जाते आणि म्हणते दादा मला माफ कर. तो नाग म्हणतो तुम्हाला दादा म्हटलं आहेस म्हणून मी तुला माफ करतो, नाहीतर मी तुम्हाला सगळ्यांना दंश केला असतो. तो दूध पितो आणि हे बहीण भावाचं नातं होतं. ती घरी येते आणि त्यांचं नेहमीचं रुटीन सगळं आयुष्य चालू असतं. पण हिला नेहमी खंत असते की मला भाऊ नाहीये, भाऊ नाहीये. एक दिवस एक मुलगा त्यांच्या घरी येतो आणि सांगतो की सगळ्यात जी तुमची लहान सून आहे तिचा मी लांबचा भाऊ आहे. तिलाही लक्षात येत नाही की मला कोणी नातेवाईक नाही आहे, हा कुठला भाऊ आहे. तो काहीतरी नातं सांगतं, घरच्यांना पटतं, म्हणजे मी तिला माहेरी घेऊन जायला आलोय. मग तो घेऊन जातो आणि रस्त्यात जेव्हा ते जात असतात तेव्हा तो नाग सांगतो की मी नाग आहे, तू घाबरू नकोस आणि माझ्या शेपटीला तू पकड. लगेच तो नागाचं रूप धारण करतो, तू माझ्या शेपटीला पकड, मी तुला माझ्या घरी घेऊन जातो. ती घाबरत घाबरत शेपटीला पकडते आणि तो नाग लोकांमध्ये तिला घेऊन जातो. तिला खूप आनंद होतो. तिथे त्या नागाची पत्नी असते, मुलं असतात, सगळे नाग म्हणजे सगळे नाग असतात. तिथे ती बरेच दिवस माहेरी राहिल्यासारखं राहते. एक दिवस त्या नागाची बायको जी आहे ती जरा बाहेर जात असते, तिला सांगते की दूध गरम केलेलं आहे, माझ्या सगळ्या पिल्लांना तू दूध थंड झाल्यावर पाज. ती हो म्हणते, पण ती ना दूध थंड न होताच गरम गरम दूध त्या पिल्लांना पाजते. म्हणजे ठेवते आणि ते पिल्लं प्यायला येतात आणि त्यांना सगळ्यांचं तोंड भाजतं.
त्यांना राग येतो आणि ते दंश करायला जातात. तेवढ्यात हा जो भाऊ असतो तो म्हणतो की तिला माफ करा, आणि तो आता तिला म्हणतो की तुला मी तुझ्या घरी सोडून देतो. मग घरी सोडायला जेव्हा येतो भाऊ तर तो सोन्याने भरलेला, आपण बघतो की जुने खजाने असतात त्याच्या सगळ्यावरती कोण असतो ना, नाग असतो. त्याच्या मागचं शास्त्र असं आहे की समजा माझ्याकडे खूप संपत्ती आहे, तर जेव्हा मी मरते ना तर मी नाग होऊन त्या संपत्तीवर रक्षण करते, जर माझा जीव त्यात अडकला असेल. त्याच्यामुळे आपल्याला नाग नाही व्हायचंय पुढच्या जन्मात, जे आहे जे ज्यांना दिलेलं आहे त्यांना देऊन द्यायचं आहे. नाहीतर त्याचा जीव की आजही जेव्हा जमिनी खोदतात त्यातनं जेव्हा ते सोनं नाणं निघतं त्याच्याबरोबर नाग निघतात, ती रक्षक देवता आहे खरं तर. तर तो सोन्याने भरलेले खजिना सगळा घेऊन जातो, तिला देतो. त्या सगळ्यांना खूप लोभ सुटतो. तो मग तेव्हा ती मोठी सून म्हणते की अजून हे पण द्यायला पाहिजे होतं तुझ्या भावाने, ते पण द्यायला पाहिजे होतं. तो सगळं देतो आणि हे देत असताना एक हिऱ्यांचा रत्न जडित हार तिला भेट देतो. तो हार बघून सगळ्यांना असूया होते की एवढा मोठा महागाचा हार तिला दिलाय. सगळेजण बघत असतात तो हार. आणि ही गोष्ट गावातला जो राजा असतो त्याच्यापर्यंत जाते, राजापेक्षा राजाच्या बायकोपर्यंत जाते की असा एक हार तिला मिळालेला आहे. ती राजाला म्हणते की मला पण तो हार एकदा घालून बघायचा आहे. राजा लगेच त्याच्या जे सेवक असतात त्यांना सांगते की जा आणि तो हार घेऊन ये. इकडे राजाचे सेवकाला हे लोक घाबरतात आणि तो हार मागितल्यावर ते लगेच हार देऊन टाकतात. राणीकडे जेव्हा तो हार येतो, राणी तो हार गळ्यात घालते आणि गळ्यात हार घातल्या घातल्या हार जेव्हा राणी गळ्यात घालायला लागते ना, त्या हाराचा साप होतो. ती पटकन तो हार घेते आणि फेकून देते, परत तो हार होतो. तेव्हा राजाला वाटतं की हिने याच्यावर काहीतरी जादू केलेली, त्यामुळे त्या हाराचा साप होतो आहे. तिला सगळे सेवकांना सांगतो, धरून आणतात सगळे तिचे नातेवाईक म्हणजे सासू सासरे सगळेजण येतात आणि म्हणे तू ह्या हारावर असं काय केलेलं आहे की आम्ही हात लावल्यावर हा परत साप होतो. तर ती सांगते की हा माझा भाऊ आहे की जो नाग आहे त्याने मला दिलेला आहे आणि हा हार दुसरा कोणी घातला की तो साप होणार आहे. राणी तो हार तिला परत देते आणि ते म्हणेपर्यंत तो भाऊ प्रकट होतो. तुम्ही सातारा जिल्ह्यात आमच्या इथे श्रावण महिना यायच्या आधी शेतामध्ये पिल्लू निघतात आणि मग आपण वस्त्र ठेवायचं आणि त्यांना सांगायचं या, आणि ते येतात आणि प्रॉपर नाग साप नाही म्हणजे जो फणा असलेला नाग असतो, आणि मग ते घेऊन पूर्ण श्रावण महिन्याच्या सोमवारी ते तिथे बसायचं. ते मंदिर आहे एक शंकराचं, त्या मंदिरात बसायचं. म्हणजे आपण पण त्याला हातामध्ये घेऊ शकतो. माझी मुलगी आणि ताई आली होती ना, त्या दोघांनी घेतलं होतं, मी नाही हिंमत करू शकलेली. हा, फक्त मला वाटतं ह्या 2 वर्षामध्ये जे प्राण्यांचं काही संरक्षण एक कायदा आहे त्याच्यामुळे त्याच्यावर बंदी आलेली आहे आणि मला वाटतं ते बंद झाले. पण ज्यांना बघायला मिळालेलं आहे हे किती आपलं हे म्हणजे आपल्या धर्माची किती संस्कृती किती छान आहे. आणि तो नाग म्हणजे स्मरण करता करता तो नाग प्रकट होतो.